नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत करते. आज आहे आठ मार्च, जागतिक महिला दिन आणि त्याचबरोबर महाशिवरात्री देखील आहे. तर सर्वांना जागतिक महिला दिन आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि याच मुहूर्तावर मी आज नवीन चॅनलची सुरुवात करत आहे. एक मी एक गृहिणी असून त्याचबरोबर स्वयंपाकाची आवड आहे आणि आवड किंवा छंद जोपासण्यासाठीच मी ह्या चॅनलची सुरुवात करत आहे. या चॅनलवरती तुम्हाला अगदी साध्या, सरळ आणि सोप्या भाषेमध्ये रेसिपी पाहायला मिळतील आणि त्याचबरोबर मोजक्या साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये तयार होणाऱ्या रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी स्वयंपाकात तुम्ही नवीन जरी असाल तरी या रेसिपीज पाहून अगदी उत्कृष्ट अशा पद्धतीने स्वयंपाक करू शकता. आता परंपरेनुसार आपल्यामध्ये कोणतीही सुरुवात जी आहे ती गोड केली जाते, त्यामुळे आजच्या जी रेसिपी आहे ती सुद्धा मी गोड बनवणार आहे. म्हणजेच महाशिवरात्री आहे, त्यामुळे महाशिवरात्री स्पेशल मी आज रताळ्याची खीर बनवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
गॅसवर आपण एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. हे दूध आपण आता लो गॅसवरती उकळून देऊया. तोपर्यंत आपण या ठिकाणी दोन रताळे घेतलेले आहेत, एक छोटं घेतलेलं आहे आणि एक मोठं. याचे साल काढून घेतलेले आहेत, उकडवलेले आहेत. आता हे आपण चाकूच्या सहाय्याने बारीक कट करून घेणार आहोत. तर एकच रताळ मी या ठिकाणी कट करून घेणार आहे आणि दुसरं जे आहे ते आपण तसंच ठेवणार आहोत. अगदी लहान लहान असे आपण याचे तुकडे केलेले आहेत. खूप जास्त सुद्धा आपल्याला बारीक करायचं नाही आणि मोठे सुद्धा ठेवायचे नाहीत. आता दूध सुद्धा छान या ठिकाणी उकळलेलं आहे. तर दूध उकळल्यानंतर आपण ते एकदा हलवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जे रताळ्याचे तुकडे केलेले आहेत ते याच्यामध्ये घालणार आहोत. आणि एक दुसरं जे आहे ते आपण तुकडे केलेले नाही ते आपण बाजूला तसंच ठेवणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आणि थोडंसं आपण हे रताळे जे आहेत टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अगदी थोडेसे आपण हलकेसे ते दाबून घेतलेले आहेत, म्हणजे त्याचे थोडेसे आणखी लहान जे आहेत ते तुकडे तयार होतात. खीरला एक दाटसरपणा सुद्धा येतो. आणि त्यानंतर जे छोटं एक राहिलेलं आहे ते आपण अशा पद्धतीने दाबून अगदी बारीक करून याच्यामध्ये टाकलेलं आहे. यामुळे खीर जी आहे ती छान अशी दाटसर होते आणि त्याचबरोबर काही रताळ्याचे लहान लहान तुकडे सुद्धा याच्यामध्ये राहतात, ते खाताना अगदी छान असे लागतात. आता ही खीर जी आहे ती आपली मस्त अशी उकळायला लागलेली आहे. उकळल्यानंतर आपण याच्यामध्ये चार चमचे एवढी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता बदामाचे काही काप आणि काजूचे काप या ठिकाणी घातलेले आहेत. त्याचबरोबर विलायची पावडरसुद्धा घातली आहे. हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि ही खीर जी आहे ती दोन मिनिटं अशीच आपल्याला लो गॅसवरती उकळवून घ्यायची आहे. ही खीर अगदी झटपट दोन मिनिटांमध्ये तयार होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते, अप्रतिम अशी लागते. त्याचबरोबर उपवासासाठी एनर्जेटिकसुद्धा आहे आणि खायला पौष्टिकसुद्धा आहे. तर आपली ही दोन मिनिटांमध्ये तयार होणारी खीर जी आहे ती तयार झालेली आहे, पाहू शकता. अगदी दाटसरसुद्धा झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर ही आणखी दाटसर होते. त्यामुळे आपण याच ठिकाणी गॅस बंद करूया आणि सर्व करूयात.
तर पाहू शकता अगदी झटपट तयार होणारी आपली ही खीर जी आहे ती तयार आहे. त्याच्यावरती आपण सजावटीसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स या ठिकाणी घातलेले आहेत. तर अगदी खायला अप्रतिम लागणारी दोन मिनिटात तयार होणारी आपली खीर तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.